तर आज आमच्या शेतात JCBचं काम चालू आहे आणि आज सगळ्यांसाठी मी मस्तपैकी स्वयंपाक करायला आलेले आहे. तर इथे मी पहिल्यांदा valichi bhaji बनवून घेते. तर इथे वाली मी सगळ्या व्यवस्थित अशा साफ करून घेतलेल्या आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि ह्या मी बारीक चिरून घेते. ह्या वाली हाताने तोडल्या तरी चालतात, म्हणजे छोटे छोटे तुकडे करतात हाताने मोडून आणि त्याचे जे वाघ असतात ते काढून टाकतात. पण मी इथे चिरून घेतलेले आहेत ह्या, कारण कोवळ्या वाली आहेत. आणि इथे मिरच्या आणि कांदा चिरून घेतलेला आहे मी. आता मी भाजी फोडणीला घालते. त्याच्यासाठी इथे 2 चमचे खोबऱ्याचं तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर आतमध्ये मोहरी घातलेली आहे. मोहरी फुटल्यानंतर आतमध्ये हिंग घालायचा आणि त्याच्यानंतर इथे कढीपत्ता घालतीये मी. त्याच्यावर मी मिरची घालतीये आणि मिरची ही तेलावर जरा परतून घ्यायची, मग वास छान येतो भाजीला. त्याच्यावर कांदा घालतीये आणि कांदा आणि मिरची व्यवस्थित अशी भाजून घ्यायची. कांद्याचा थोडा रंग चेंज झाला पाहिजे, खूप पण नाही, थोडासा. मग त्याच्यावर आपल्याला भाजी घालायची आहे. इथे मी सगळी भाजी घालून घेते कांद्यावर आणि ही व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आणि त्याच्यावर आता झाकण ठेवून मी एक वाफ काढून घेणार आहे. मस्तपैकी अशी वाफ आलेली आहे भाजीला. व्यवस्थित परत एकदा मी ही ढवळून घेते भाजी. त्याच्यावर थोडंसं पाणी घालतीये, वर हळद घालायची आहे, चवीप्रमाणे मीठ आणि इथे मी गूळ घातलेला आहे थोडासा. गूळ हा ऑप्शनल आहे, हवा असेल तर घाला, नाही वापरला तरी चालू शकतं. थोडी चव छान येते म्हणून मी इथे वापरलेला आहे. आणि झाकण ठेवून ही भाजी मी व्यवस्थित अशी शिजवून घेणार आहे. इथे तुम्ही बघू शकताय भाजी आपली मस्तपैकी शिजलेली आहे. त्याच्यावर आता मी इथे खोबरं घालते कातून ठेवलेलं. खोबरं घातल्यामुळे ही भाजी व्यवस्थित अशी ढवळून घेणार आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवून एक वाफ काढून घेणार. मग काय होतं, भाजी खराब होत नाही पटकन, नाहीतर खोबरं घातल्यामुळे काय होतं, भाजी पटकन खराब होते जास्त वेळ ठेवली की. आणि भाजीतलं सगळं पाणी जे आहे ना ते सगळं आटवून घ्यायचं आणि पटापट अशी माझी valichi bhaji बनवून तयार झालेली आहे. आता मी आमटी बनवते. तर इथे आमची मालवणी पद्धतीची आमटी आहे, Golyanchi aamti, ती करते. तर इथे मी कातून खोबरं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडासा कांदा घालायचा आहे, 1 चमचा मिरची पावडर घेतलेली आहे, थोडीशी हळद, चवीप्रमाणे मीठ, चिंच घेतलेली आहे थोडी, 7 ते 8 मिरीचे दाणे घालायचे आहेत, 1 चमचा धणे घेतलेले आहेत. आमटीला रंग छान येण्यासाठी इथे मी काश्मीरी मिरची घेतलेली आहे, ते 4 मिरच्या घालते इथे.
आतमध्ये पाणी घालून हे वाटण एकदम बारीक असं लावून घ्यायचं आहे मिक्सरला. हे बघा, मस्तपैकी असं वाटप करून घेतलेलं आहे मी, एकदम बारीक असं. आता मी इथे गोळे बनवायला घेते, त्याच्यासाठी इथे कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, त्याच्यामध्ये बारीक चिरून कोथिंबीर घेतलेली आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. त्यानंतर मिरची पावडर घालते इथे मी, थोडीशी हळद, ओवा घेतलेला आहे, हा थोडासा हातावर चोळून घालायचा आहे आतमध्ये. आणि इथे बेसनचं पीठ घेतलेलं आहे, हे पहिल्यांदा मी अर्धी वाटी घेतले आणि थोडंसं खोबरं घेतलंय. तुम्ही खोबऱ्याच्या ऐवजी कातळ्या घातल्यात तरी चालू शकतात, खोबऱ्याच्या कातळ्या पण वापरतात आतमध्ये. मी इथे खोबरंच घेतलेलं आहे कातलेलं. टोटल मला इथे एक वाटी बेसनचं पीठ लागणार आहे, पण पहिल्यांदा मी अर्धी वाटी घातलेलं आहे. आणि हे बघा, अजून अर्धी वाटी मी इथे घेते. छान असं हे पीठ भज्यांचं जसं आपण पीठ बनवतो ना तसंच सेम हे बनवून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने. आता एक मी पातेली ठेवलेली आहे गॅसवर, त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेलावर मोहरी घातली आहे, थोडासा हिंग घातलेला आहे आणि वर हे जे वाटण आहे ते सगळं घालून घ्यायचं. आणि मी पाणी घालून घेते आतमध्ये, मिक्सर धुवून घेतलेला आहे इथे. आपल्याला ज्या प्रमाणामध्ये आमटी पातळ करायची आहे ना त्या प्रमाणामध्ये पाणी घालून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने पातळ बनवलेली आहे ही आमटी. आता ही छानपैकी उकळली पाहिजे, उकळी आली पाहिजे व्यवस्थित. अशी अशी उकळायला लागली ना की आतमध्ये आपल्याला हे गोळे सोडायचे आहेत आमटीमध्ये. गॅस मोठाच ठेवायचा आहे, गॅस बारीक करायचा नाही. हाताला तेल किंवा पाणी लावून घ्यायचं आणि अशा पद्धतीने हे छोटे छोटे गोळे करायचे ह्या पिठाचे आणि आत आमटीमध्ये हे सोडायचे सगळे व्यवस्थित असे. इथे मी सगळे गोळे घालून घेतलेले आहेत आमटीत आणि वर झाकण ठेवायचं आहे. गॅस अजिबात बारीक करायचा नाही, मोठ्याच गॅसवर हे सगळं करायचं आहे. हे बघा, मस्तपैकी गोळे आता बनवून तयार झालेले आहेत. ते झाकण ठेवून वाफ काढली ना की व्यवस्थित असे बेसनचे गोळे जे आहेत ना हे शिजतात, अजिबात फुटलेले नाही आहेत. आणि आता हे आता भांडं धुवून पाणी आहे हे मी आतमध्ये ओतते, म्हणजे आमटी थोडीशी जाड होणार आपली आणि बेसनचं जे पीठ आहे ना ते पण वाया जाणार नाही. आता झाकण ठेवायची गरज नाही आहे आमटीवर, अशीच ही आमटी शिजवून घ्यायची. एक उकळी आली की आपली आमटी तयार. हे बघा, इथे माझी आमटी बनवून तयार झालेली आहे, खूपच चविष्ट होते आणि आमच्याकडे तर वरच्यावर ही आमटी बनवली जाते. माझी आमटी आणि भाजी बनवून तयार झालेली आहे. आता मी ताक फोडणीला घालणार आहे. तर इथे मी लोणी काढून ताक बनवून घेतलेला आहे. आता फोडणीसाठी इथे तूप घेतलेलं आहे मी एक चमचाभर, त्याच्यामध्ये मोहरी घालून घ्यायची. मोहरी व्यवस्थित अशी फुटल्यानंतर आतमध्ये जिरं घालायचं आहे.
वर हिंग घालतीये, कढीपत्ता घालायचा आहे आणि मिरच्या घालायच्या आहेत बारीक अशा चिरून. मी इथे 2 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि सगळं हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आणि गॅस बंद केलेला आहे मी आणि त्याच्यावर हे ताक ओतून घ्यायचं आहे. उन्हाळ्यामध्ये तर फोडणीच्या ताकामुळे जेवणाची चव जास्त वाढते, कारण उन्हातून आल्यानंतर मस्तच लागतं हे ताक. आतमध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे आणि इथे माझं फोडणीचं ताकसुद्धा बनवून तयार झालेलं आहे आणि माझं भात पण बनवून तयार झालेलं आहे. इथे माझं जेवण बनवून तयार झालेलं आहे आज दुपारचं. तर इथे valichi bhaji मस्तपैकी, गरमागरम असं भात आणि त्याच्यावर ही Golyanchi aamti आणि त्याच्याबरोबर हे fodaniche tak. तर आजचा मेनू तुम्हाला माझा कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा आणि असाच मस्त मस्त खावा, सुशेगात राहा आणि माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.